तुमच्या तोंडामोर आलाय गहू आणि डुकराशी वडून घेऊन चालले तर
काय करू मग? तोंड दाब ना वाऱ्याचं जाऊन.
वारच तोंड हे माय आताच वार आहे काय धावायचं?
अरे वारे तोंड दाब ना जाऊन तू.
अरे
वाऱ्याचं तोंड दाब ना.
नाही धावायचं. मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. हे बा आपण आलो आहेत, आपण आलो आता बाय गुरुदाजी ते भिजतेत घेऊ बा. आपल्याला बी इकडं कांदे भिजायचे होते पण लाईट डीम सोडली बा. आज लाईट डीम सोडलेली सोमवारी बा सकाळच्या सहाला येत असते लाईट, पण डीम सोडली लाईट म्हणून यांचा बा यांच्यात सोलर आहे म्हणून चलत बा सोलर बा भिजत. आणि त्यांचा गहू इकता उकरीलाय डुकरांनी एकता बा तुम्हाला दाखतो सगळा खराब केलाय. ओके बा डुकराची पाला. ओके बा कसला उकरू उकरू टाकला बा सगळा गहू. केवढ्याला खड्डे पाडलेत बा, लय नुकसान केलं यांचं गावाचा. ओके बा वांबे बा उपटू उपटू टाकताय गहू. हक सगळा उपटू उपटू टाकला बा. इथून तिथून हे वरंबे जे दिसते तर हे सगळे उकरीलेले तर सगळा उकरीलाय बा. पाणी द्यायला सगळं बुजीत बसले वरंबे इथून तिथून. गव्हाला पाणी देत होते. चाव चाव घातलाय नुसता गहू बा. सगळं केवढा उकरीत आणलाय बा. पाणी हे साऱ्या व्यवहार लावलेलं बा. ह्या वाफेत पलीकडच्या पाणी चालू आहे आणि बाय वरबा कसा केलाय बा उकरून बा. इथून तिथून खळी पाडेल आता गुडघे त्याच काही काही जागेवर जे उकरीले बाय सगळं बुजीलय. भाऊ त्यांना विचारलं त्यांच्या गावाचं नुकसान केलेलं काय म्हणते, पहिल्या एक दोन शिवाय देतील बघा. त्यांची सटकली, त्यांचं काही आता खरं व्हाय ना कुठंच. काय म्हणलं तुमच्या डुकराचं काय केलं? मी काय म्हणलं का लगेच त्यांच्या तोंडात काय फसत काय लू. औ फक्त गव्हाची थोडीशी आणि डुकरानी एवढं काय उकरीलंय तवा काय म्हणू नको. काय ठेवलंय डुकरानी? हा काय ठेवलंय डुकरानी?
आता तिथं आता काय बोलायसारखंच नाही. तुमच्या तोंडामोर आलाय गहू आणि डुकराशी वडून घेऊन चालले तर
काय करू मग? ते काय करू होतं तिथं सांगतो.
काय नाही काय नाही, सगळे उकरीत येत. तुमचं बरं आहे सोलर मुळे, नाही तर लाईट आज डिम सोडली.
पैसे भरा ना,
सोलर कुठं कुठं पैसे भरा?
पैसे भरा.
औ कुठं पैसे भरा? दाखवत होतो भुईमुग पेरलेला त्यांचा ब्लॉग. आता फुटलोय तिकडं बा, आम्ही बघत होतो तर तिकडं फुटलंय, खाली दुसऱ्याच वाफ्याला जायला लागलंय. बुजी देत आता खोऱ्याने भुईमुग पेरलेला ब्लॉग दाखवत होतो, त्यांनी बघितलाच नाही.
आपला रोज ब्लॉग काढायला जा बरं का, रोज ब्लॉग काढायला जा आपले.
तुमचा आवाजच येत नाही माईक मध्ये एक तर लांबून.
अरे आपला रोज ब्लॉग काढायला जा.
एक तर वारं सुटलंय,
तोंड दाब ना वाऱ्याचं जाऊन.
वारच तर हे माय आता वार आहे काय धावायचं.
अरे वारे तोंड दाब ना जाऊन तू, वारे तोंड दाब ना.
अरे! आपली आता लाईट आलेली आहे, फुल लाईट. आता किती वाजले सांगतो तुम्हाला. आता वाजले आता सव्वा दहा आणि यांचं सोलरचं पाणी आहे. आता मला जायची मोटर चालू करायला बा.
जा ना तू, मोटर चालू करायची जा तू, मी काय तुला नाही.
तुमचं बरं आहे सोलरचं, तुम
तू जा ना, तुला मोटर चालू करायची तू जा ना.
जाणार आहे तुमच्या पशी बसणार आहे काय? मार बा पाणी लावून दिलंय आणि ब्लॉक बघितलाय,
बसलेत गप्पा आणि बसलेत गप्पा आणि
सगळा ब्लॉक बघितलाय त्यांनी. त्यां
तुम्हाला त्रास आहे का? बोल ना बा, फटाफट प्रश्न विचार, आम्हाला वेळ नसतो.
हा तुम्ही प्रश्न अजून नाही दिलं. गव्हाचं पाणी बंद करून कांद्याला का म्हणून आणलं? बा डोकं फिरलं डबल, फिरलं डोकं डबल.
अरे ते वारं सुटलं होतं मी इकडे वापरायचं.
आणि डुकरांनी किती नुकसान केलंय.
एक पोत्याच
लगेच एक पोत्याचा मग आहे माहित होते, काहीच नुकसान नाही केलं. आता एक पोत्याचं म्हणते होते. का काय चालत असत का येईन गहू काढायला? बाजू म्हणजे एक पाणी बसन लगेच गहू निघन. चला आपल्याला आता जायचंय.
विचार ना किती पोते होते, विचार ना एकदा.
तुम्हाला बा एवढा वर एक इकडे गहू आहे आणि एवढे दोन वावर आहेत.
वीस पोते म्हणून. हा
हा किती गहू होईन
वीस पोती,
बघितलेत का आता तुम्ही? वीस पोते,
अरे पन्नास पन्नास पोती गहू
पन्नास पन्नास पोते जा.
होणार आहे.
बरं चला आपल्याला जायचं आता मोटर चालू करायला.
उद्या तिथे ब्लॉक टाक बरं का मी
बा आता एवढं खळ केलंय.
आणि आता काय ना माझा कर ना शेवट करायचं सांग ना, मी सांगत असतो चिप्प चालू.
ओके बा इथं हरण हरण बसत वाटतं इथं. लेंडे हरण्याच्या एवढी जागा केली. बा यांना मी ब्लॉग मध्ये घेत जाऊ का नको बा? शिव्या दे तिथं, कॉमेडी करते तर काय बी काय विचारू कमेंट मध्ये सांगा तुम्ही, यांना ब्लॉग मध्ये घेऊ का नको? नाही थोडी तर बाबा घेऊ का नको यांना ब्लॉग मध्ये?
घे ना घे.
लावल्या का मुंग्या? कांद्या तुमचं काय होईल कांद्याचं? हम्म
काय होईल म्हणजे काय काय होत असतं कांद्याचं?
किती पैसे मिळते म्हणतोय भाव?
होते ना तीन एक लाख रुपये होते.
तीन एक लाख रुपये कांद्याचे. गव्हाचे?
गावाचे तीन लाख रुपये.
गव्हाचे लाख भर, चार लाख रुपये घेऊन चालले संगच. औ
अजून गावरान कांदे दोन लाख रुपये.
गावरान कांदे यांना बघायला नाही ते
काय करतो येड्या बोकाचे, बोललो होतो आता असा माझा व्हिडिओ टाकला समजा टाकलाय.
नाही प्रश्न.
हा मग माझे कॅमेरा कधी जा आता बारा द्यायचा.
द्या बारा द्या.
देतो थांब ना, जाऊ दे पाणी.
गेला कडेला.
जाईन ना पाणी घेते रे. बोल ना, मला प्रश्न विचारले मी उत्तर देईन. आज वारं सुटलंय,
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा.
आज वारं सुटलंय म्हणून सूर चालू
वारं तर दररोजच चालू आहे, सुटलंय उन्हा बी पडा नाही एवढं.
दमाने सूर सूर दमाने चालू आहे.
तुमचा बाई म्हणतोय ना माईक मध्ये आवाज येत नाही एवढा काय मोबाईलचा खास नाही माईक म्हणतोय ते.
अरे वारं सुटलंय आज, त्याच्यामुळे सूर व्यवस्थित चलत नाही असं सांगायचं
असं सांगायचं. तुम्ही आता माझा मोठा ब्लॉग करायला लागले, मला वाटतं ब्लॉगची एंडिंग आता करावं लागेल, नाही तर लय मोठा होईल ब्लॉग.
मला. घे एंडिंग करतो, एंडिंग करते मला घे ना.
आता काय घ्यावा?
उद्या चल पुन्हा, उद्या दिवस आहे माझ्याकडे. सूर कसं
चला वर आता बाहेर जायचं,
वर वर
वर फेन जाऊत बा, कांदे मोल्डे नाही पाहिजे. बा आता ब्लॉग नाही तर लय मोठा होईल, म्हणून आता ब्लॉगची एंडिंग करा. हे कव्हरा बोलते ना, कव्हरा कॉमेडी करते ना, आपल्याला जायची कडाळ भिजायला. आता जाऊन त्या कडाळ बी तुम्हाला दाखवू शकत नाही. आता ब्लॉग मोठा होईल लय, दहा मिनिट. चलो
चलो.
खा पर पोरगी देखणी पोरी बघायला चला.
हा चला.
उतारा लावला आणि गुडघ्याला बाशिंग. चला
काय काय
उचलून पाड्याला नवरा त्याच्या गुडघ्याला.
वाद्याला काय
तुम्ही लय मोर चला तर तुमचा आवाज येत नाही मग एवढा.
वाद्या.
मारा चला बार चलो केंचुली किरमिंचुली.
चलो.
बा बरं काय कॉमेडी ब्लॉग झालेला आहे आता जादा. तुम्ही पाहिला पाहिला आलंच बोलले नाही तर बा पाहिला पाहिला आलं की मुस्क घालते, बायलाला जसं मुस्क घालतेत ना तसे मुस्क घालते तोंडाला, बोलत नाहीत पाहिलं सुरुवातीला आल्यावर.
अरे म्हणत जाईन बाबा, येत जा आता. तू तुझं तुझ्या याने माझ्या याने जर तुझं कल्याण होत असलं
हम्म. आणि माझ्याच्यानं होत नाहीत काय? तुम्ही काय दिसत नाहीत काय? तुमचा आम्हाला चॅनल आहे एक
कुठं चायना नाही. कशाला
शॉर्ट चॅनल योगेश जाधव म्हणून बा तुम्ही
कशाला लोकांना फसितो काय बी बिचाऱ्या लोकांना
काय वा सगळे गाव कांदे आणि ते गिन्नी गावात सोडून दुसरे व्हिडिओ नाही ते.
ते नाही टाकणार.
हा तसं तसं हे जागतार काय तुमच्याबद्दल तसं
हे मी काय सध्या ते नाही टाकणार.
ब्लॉग होतोय. थांबा झालंय का बा? आता ब्लॉग होतोय मोठा म्हणून आता ब्लॉगची करतो इथंच एंडिंग. मला जायचं आता काढा भिजायला. तुम्ही काय म्हणणार का?
काय नाही म्हणायचं, उद्याच्या ब्लॉग तयार.
बा आता हे उद्याच्या ब्लॉग करू बा, इथंच उद्या दाऱ्यावर दिसते म्हणून. चला असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी आठ वाजता अशाच मराठी नवीन ब्लॉग मध्ये. बाय.